नमस्कार, मी डॉक्टर शंतनू रामदास जगदाळे, अध्यक्ष हडपसर_विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माजी अध्यक्ष हडपसर मेडिकल असोसिएशन. मित्रांनो, कोविडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे विविध उपक्रम राबवले गेलेले आहेत त्याविषयी मी आपणास थोडक्यात माहिती देतो. यामध्ये कोविडच्या पहिला पॅन्डेमिक काळामध्ये मोबाईल क्लिनिक व्हॅन, ज्या काळामध्ये पोलीस बांधव, साफसफाई करणारे आपले सफाई कर्मचारी, इतर सर्व नागरिक यांच्यासाठी जागेवर जाऊन आम्ही त्या काळामध्ये आमदार चेतन तुपे यांच्या माध्यमातून मोबाईल क्लिनिक व्हॅन चालू केली आणि ती जागोजागी जाऊन त्या ठिकाणी जे सेवा देतात, नागरिकांची सेवा करतात, अशा कर्मचाऱ्यांची आम्ही त्या ठिकाणी आरोग्य तपासणीचा उपक्रम सुरुवातीच्या काळामध्ये राबवला. त्यानंतरच्या उपक्रमामध्ये डॉक्टर आपल्या दारी जो उपक्रम आम्ही वस्ती पातळीवर ज्या ज्या भागात pune महानगरपालिकेच्या सहकार्यातून, हडपसर मेडिकल असोसिएशनच्या सहकार्यातून आम्ही तो उपक्रम राबवला आणि त्यामध्ये माझ्या खांद्याला खांदा देऊन डॉक्टर मंगेश वाघ आणि सर्व टीम जवळजवळ 200 आरोग्य शिबिरं डॉक्टर आपल्या दारी त्या त्या भागात जाऊन आम्ही आरोग्य तपासणी करायचो आणि त्यातनं कोविडचे रुग्ण तपासून त्यांना औषध उपचार करणे किंवा ज्यांच्या इतर तपासण्यांची गरज आहे त्यांना संबंधित शासनाच्या विविध हॉस्पिटलला पाठवणे, असे उपक्रम, दुसरा उपक्रम आपण त्यामध्ये राबवला होता. कोविडच्या या महामारीमध्ये आमदार चेतन तुपे यांच्या माध्यमातून हडपसर_विधानसभा मतदारसंघामध्ये 10 व्हेंटिलेटर आपण विविध हॉस्पिटलला या ठिकाणी दिलेली होती. त्या 10 व्हेंटिलेटरच्या माध्यमातून हजारो लोकांचे प्राण त्या काळामध्ये वाचले गेलेले आहेत, असं मी जाणीवपूर्वक आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो. त्याच काळामध्ये आपणाला बऱ्याच हॉस्पिटलला ऑक्सिजन मिळत नव्हता, त्याचा सतत सातत्याने पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेबांशी आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आमदार चेतन तुपे यांच्या माध्यमातून केला गेला आणि या ठिकाणी रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी तो ऑक्सिजन विविध हॉस्पिटलला पुरवण्याचं, साठा पुरवण्याचं काम या हडपसर_विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसेल. याच काळामध्ये हडपसर परिसरामध्ये जी विविध खाजगी दवाखाने होते, हॉस्पिटल होते, ते हॉस्पिटल सुरू करण्यासाठी, त्यांच्यामध्ये कोविड सेंटर चालू करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि त्या हॉस्पिटल बरोबर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून की बाबा यांना कोविड हॉस्पिटल करून द्यावं, याच्यासाठी आमदार चेतन तुपे यांच्या माध्यमातून मदत करण्यात आली आणि जवळजवळ या पंचकृषीमध्ये 1168 बेड त्या काळामध्ये कोविडच्या रुग्णांसाठी उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे अनेक रुग्णांना या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये औषध उपचार, आरोग्य सेवा मिळण्याचं भाग्य त्या काळामध्ये मिळालं गेलेलं आहे. याच्यामध्ये आपण सुरुवातीच्या काळापासून कम्युनिटी किचन सेंटर जे हडपसर परिसरामध्ये 15 ते 20 हजार लोकांना आपण कम्युनिटी किचनच्या माध्यमातून जेवणाची व्यवस्था केलेली होती. मांजरी परिसरामध्ये एक किचन होतं, हडपसरला एक होतं आणि कात्रज परिसरामध्ये, अशा तिन्ही ठिकाणामधून आपण कम्युनिटी किचन त्या काळामध्ये चालवलेलं आहे. कोविडच्या काळात व्हॅक्सिनेशन सेंटर आपण हडपसर परिसरामध्ये विविध व्हॅक्सिनेशन सेंटर चालू करून कोविडचं व्हॅक्सिन देण्याचं काम हजारो लोकांना त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या सहकार्याने आमदार चेतन तुपे यांच्या माध्यमातून राबवली गेली आणि व्हॅक्सिन लोकांना त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि एक लसीकरणाचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. एक पुण्यातील पहिलंच ड्राईव्ह इन लसीकरण मोहीम, म्हणजे गाडीत येऊनच आपण गाडीत व्हॅक्सिन घ्यावं अशा पद्धतीचं पहिलंच व्हॅक्सिनेशन सेंटर pune शहरामध्ये त्या ठिकाणी कैलासवासी विठ्ठल तुपे नाट्यगृहामध्ये आपण त्या सुरू केलं आणि यामध्ये अनेक लोकांना या लसीकरणाचा गाडीत येऊन, वृद्ध असतील, अपंग असतील, यांनी यामध्ये गाडीमध्ये येऊन लसीकरणाचा लाभ घेतलेला आहे. कोविडच्या काळामध्ये अनेक लोकांना बेड उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी आमदारांच्या माध्यमातून असेल. हडपसर_विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष या नात्याने मी अनेक हॉस्पिटलला बेड उपलब्ध करून देण्याचं काम त्या काळात पक्षाच्या माध्यमातून केलेलं आहे. अनेक रुग्णांना जी बिलं होती त्यामध्ये बिलांमध्ये सवलत देण्याचं काम आमदार चेतन तुपे यांच्या माध्यमातून असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या काळात केले गेलेले आहे. कोविडच्या काळात कुणीच आमचा पदाधिकारी हा वेगवेगळ्या पद्धतीने या लोकांची समाजसेवा करत होता आणि आमदार चेतन तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आमदार सुद्धा यामध्ये हिरारीने भाग घेऊन प्रत्येक गोष्टीत लक्ष देऊन ते स्वतः या कोविडच्या काळामध्ये या सर्व महामारीवर कशा पद्धतीने उपाययोजना करता येतील अशा पद्धतीचं नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि हडपसर_विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय चेतन तुपे पाटील यांच्या माध्यमातून केलेले गेले आहे असं मला सांगायला सार्थ अभिमान वाटतो. धन्यवाद.